Sushma अंधारेंचं वक्तव्य, सरकारने SITची घोषणा केली पण नियुक्तीच नाही. sushma andhare Phaltan police ठाण्यात जाऊन विचारणार जाब. फलटणमधील महिला आत्महत्या प्रकरणात sushma andhare यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अंधारे यांनी सरकारवर टीका करत सांगितलं की सरकारने SIT नेमण्याची घोषणा केली होती, मात्र आजवर SITची नियुक्तीच झालेली नाही. त्याचबरोबर तपास अधिकारी म्हणून नेमलेल्या अधिकाऱ्याचं शिक्षण फलटणमध्येच झालंय. तसेच त्यांच्यावर पूर्वीही काही गंभीर आरोप झाले असल्याचं अंधारे यांनी सांगितलंय. अशा परिस्थितीत तपास यंत्रणा निष्पक्ष आणि गतिमान पद्धतीने काम करू शकेल का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. sushma andhare उद्या सकाळी 10 वाजता phaltan police stationला जाऊन पोलिसांना जाब विचारणार असल्याची माहिती मिळाली आहे.
डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या की आत्महत्या हा विषय दिवसेंदिवस अतिशय गुंता वाढत चालला आहे. या संबंधाने उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी आमची एक अपेक्षा आहे. ती यासाठी की ज्यांच्यावर आम्हाला आक्षेप आहे ते सगळे सत्ताधारी आणि उच्चभ्रू या सगळ्या लोकांशी संबंधित आहेत. ही सगळी गडगंज धनवान असणारी माणसं यांच्यामुळे तपास यंत्रणा प्रभावित होऊ शकते. पण सरकारने SIT नेमतो आधी असं सांगितलं, सगळ्यात आधी तर क्लीन चिट देतोय म्हटलं, आता आधी क्लीन चिट म्हटले, मग SIT आणि SIT सुद्धा नेमली नाही. उलट फक्त एका एक व्यक्तीची देखरेखीसाठी तपास अधिकारी म्हणून नियुक्ती केली. तीही व्यक्ती जिचं शिक्षण 10वी पर्यंतचं फलटणमध्येच झालेलं आहे किंवा ज्या व्यक्तीवर अनेक वेळा वेगवेगळे आक्षेप घेण्यात आलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच तपास यंत्रणा गतिमानतेने काम करू शकतील का? महत्त्वाचं की मृत्यूपर्यंत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं थांबा म्हटलं तरीसुद्धा महिला आयोग आणि त्यानंतर आत्ता जयकुमार गोरे ज्या पद्धतीने लांछन लावायचं काम करत आहे हे आम्हा सगळ्यांच्यासाठी प्रचंड वेदनादायी आहे. सबब काही कायदेशीर मुद्द्यांचे प्रश्न विचारण्यासाठी आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी उद्या फलटणमध्ये सकाळी 10:30 पोलीस स्टेशनला आम्ही पोहोचत आहोत. मी एकटीने तर जायचं नक्की ठरवलंय. ज्यांना कुणाला असं वाटतंय की संपदाला न्याय मिळाला पाहिजे ते आपण सगळे सादर निमंत्रित आहात. कारण हा सगळा जो खटाटोप आहे तो जात, धर्म आणि पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एका माणसासाठी दिलेला लढा आहे. या लढ्यामध्ये आमंत्रणाची वाट बघायची गरज नाही, आपण सगळे त्यात सामील व्हाल ही अपेक्षा आहे. Thank you.